तुम्हा मंडळींना सांगायची आवश्यकता नाही, ते तुमच्या तुमचं त्या दृष्टीनं प्रेम आहेचे, लक्ष आहेचे, असंच ते नित्य राहावं अशीच देवाकडे प्रार्थना करतो. तुम्हा सर्व मंडळींना शुभचिंतन करतो, शुभेच्छा देतो, शुभाशीर्वाद देतो आणि यशस्वी जीवनाकडे अशीच तुमची उत्तरोत्तर वाटचाल घडत राहो अशी देवाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि गायक वादकांना धन्यवाद, भजनी मंडळींना धन्यवाद, तुम्हा श्रोत्यांना धन्यवाद. उदे पाठीमागं बिचारे उभे आहेत, बसाया जागा नाही, त्यांनाही सुद्धा धन्यवाद. पण त्यांनी जागा नाही सोडली, जसे उभे आहेत तसे जागेवर उभे आहेत, त्यांनी जागा नाही सोडली, तुम्हालाही धन्यवाद. आणि आता जे येतील ना त्यांना डबल टेबल धन्यवाद देतो, माझी सेवा थांबवतो. विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. हो, संत वाङ्मय द ग्रंथ प्रकाशन संस्था ही आपल्या कीर्तनकाराची रजिस्टर शासनमान्य अशी संस्था आहे. या संस्थेतर्फे आपण काही ग्रंथ छापित असतो. आता मी चैतन्य तुकोबा आणि संत सावता विभूती, सावता महाराजांचं चरित्र असे दोन ग्रंथ आहेत माझ्याकडे आणि ते मी स्वतः लिहिलेले आहेत. मगाशी सांगितलं की ज्या ज्या दिवशी कीर्तन नाही त्या दिवशी माझं लिखाण चालू असतं, हे मगाशीच मी तुमच्यापुढे बोललेलो आहे. आणि आता मी महाराज मदालसा आणतो तुमच्यापुढे. मदालसा मदालसा ही कोण होती, किती महान पतिव्रता होती, त्या मदालसेचं चरित्र खास स्त्रियांसाठी मी आणतोय. त्याचं लिखाण पूर्ण झालेलं आहे, त्याचं प्रकाशन बाकी राहिलेलं आहे. अ तर तेही थोड्याच दिवसामध्ये तुमच्याकडे येईलच. पण संत सावता महाराजांचं चरित्र आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांचं चरित्र हे दोन ग्रंथ माझ्याकडे आहेत. ज्यांना पाहिजे त्यांनी घेऊन या. ग्रंथाची किंमत जास्त नाही, ग्रंथ कमीत कमी तुम्ही हातात घेतल्यावर चार पाचशे रुपये तरी त्याची किंमत पाहिजे, तर आम्ही तो दोनशे रुपयाला तो ग्रंथ देत असतो. आपली संस्था रजिस्टर आहे, तिचं ऑ ऑडिट दरवर्षी होत असतं. निश्चित तुम्ही सहकार्य केले तर पुढचे ग्रंथ आपल्याला छापता येतात. काही दानशूर मंडळी असतात तेही ग्रंथ छापायला दान करीत असतात. अशा पद्धतीनं आपली ग्रंथसंपदा उभी राहत असते. निश्चित ते ग्रंथ आपण घ्यावेत एवढी तुमच्याकडे अपेक्षा करतो. आता ऐका, दही अंडी मी तुका म्हणे ठोकाला फोडणार नाही. ते तुका म्हणे ठोका नाही आहे, प्रमाण नीट पहा. तुका म्हणे टोका आहे, टोका, टक, टक म्हणजे लक्ष. ज्ञानेश्वर महाराजांच्या आरतीमध्ये काय म्हटलंय, पाय टकच ठेले, पाय मस्तक ठेले असं नाही येते, टक म्हणजे लक्ष. तसं तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे टोका, माझ्याकडे लक्ष द्या, आणि उणे नेदी एका, मी काल्याचा प्रसाद कुणालाही कमी जास्त देणार नाही, सर्वांना काला मी सारखाच वाटणार आहे, म्हणून माझ्याकडे लक्ष द्या. तुका म्हणे टोका आणि उणे नेदी एका. मग दही दही कधी फोडायची? वहा तिच्या धारा. दही अंडी फोडल्याबरोबर धार वाहिली पाहिजे, आणि धार व्हावी म्हणून तुम्हाला दही दूध तूप आणायला सांगितले.
आणणार ना पुढल्या वर्षी सगळ्या जणी? हा कृष्णाचा नैवेद्य तुम्ही घेऊन यायचा, पुरुषांनी लाया घेऊन यायच्या. या पद्धतीने मी आता हंडी फोडणार आहे. विठ्ठल जय जय विठ्ठल. शिंके लावी येले दुरे,
शिंके लावी दोरे,
होतो तिघांचे मेवरे, होतो तिघांचे मेवरे,
होतो तिघांचे मेवरे, होतो तिघांचे मेवरे, होतो तिघांचे मेवरे, होतो तिघांचे मेवरे.
वारे दोही
तुम्ही वारे दोही कडे,
पसरोनी गडे,
मुख पसारो
मुख पसारोनी गडे, मुख पसारोनी गडे, मुख पसारोनी गडे, मुख पसारोनी गडे.
वाहती त्या धारा,
वाहती त्या धारा,
वाहती त्या धारा,
वाहती त्या धारा.
डोहीच्या कोपरा,
घ्या रे डोहीच्या
घ्या रे दोहीच्या कोपरा, घ्या रे दोहीच्या कोपरा, घ्या रे दोहीच्या कोपरा, घ्या रे दोहीच्या कोपरा.
तुका म्हणे इकडं आणा, इकडं आणा, इकडं आणा.
तुका म्हणे हाती टोका,
आणि कौने नेली,
आणि कौरोने एका, आणि कौरोने एका, आणि कौरोने एका, आणि कौरोने एका.
तुम्ही वारे दोहीकडे,
वारे दोहीकडे,
मुख पसारोनी गडे, मुख पसारोनी
मुख पसारोनी गडे, मुख पसारोनी गडे, मुख पसारोनी गडे.
हो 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 हो. खाली खाली बसा, थांबा थांबा थांबा, खाली बसा, खाली बसा, सगळे खाली बसा, सगळे खाली बसा, कॅमेऱ्यावाले सहित खालून फोटो काढा, खाली बसा सगळे. ए पप्या इकडे, तू पण इकडे, तायडे इकडे, ठीक आहे.
कंठी धरला कृष्ण अवघाजनी प्रकाश, काला वाटू एकमेका
म्हणे
वैकुंठिका संभ्रम,
वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाख,
एकाला वाटू एकामेका वैकुंठिका संभ्रम,
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी विरगावे,
काला वाटू एकामेका वैकुंठिका संभ्रम.
बोलिले पुरे वेडी वाकुडे,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्धा नाही उच्चारिला अधिकार मी. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्धा.
म्हणे ज्ञानेश्वर.
राखा पाया.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम. झाले समाधान तुमचे देखील.
आता उठावेश मनाये धनाय नारायणा.
मालिक पण येथे सापडले गेले.
आता उठावेश मनाये धनाय नारायणा.
तुका म्हणे भोग गेला निवारीला लाल.
आता उठावेश मनाये धनाय नारायणा.
करोनी आरती चक्र पाणी ओवाळीती.
आजी पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
पाहो सकळा पुण्यवंत तुम्ही बाळ.
आजी पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
हे तुका वाहे टाळी उभा सन्मुख जवळी.
आज पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
प्रेम सप्रेमारती गोविंदाची ओ.
आ धन्य धन्य ते लोचन नित्य करदे अवलोकना.
आ प्रौढाने मुख ओवाळी ते पर.
आ धन्य धन्य ते लोचन नित्य करदे अवलोकना.
नामा म्हणे केशवाती देखोनी राहिलो तट.
आ धन्य धन्य ते लोचन नित्य करदे अवलोकना.
युगे अठावीस विटेवरी उभा
वामंगे रुक्माये दिश दिव्य शोभा पुंडलिकाचे भेटे परब्रह्मालेका चरणे वाये भीमा उद्धारी जग. जय देव जय देव जय पांडुरंगा हरि पांडुरंग वल्लभ भावे जेवलगा जय देव.
जय देव. माई वल्लभ राईच्या वल्लभ
तुळसी माळा गळा करडे वनी गाठे गाशे वेदांबर कैतुल देव सुरवर नित्य देवेटे गरुड हनुमंत पुढे विराज.
देवस
जय देव जय देव जय पांडुरंगा हरि पांडुरंग राईच्या वल्लभ पावे जीव लगा जय देव.
माई वल्लभ आषाढी
आषाढी कार्तिकी भक्त जन देव साधू जन चंद्रभागे माझी स्नान जगत दर्शन हेळा मात्र तया होय मुक्ती केशवाजी नामदेव भावे वळी.
दर्शन
जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीव लगा जय देव जय ज्ञान राजा महाकैवल्य तेजा देवी साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा.
आरती ज्ञानराज
लोकले ज्ञान जगी नदी कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवित साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट हुए बोले विश्व ब्रह्मचे केले राम जनार्दनी काय प्रकट केले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवित साधू संत मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आमा आरती तुकारामा.
सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ते पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. तुकिता तुलनेसे ब्रह्म तुकासे आले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. घालीन लोटांगण वंदन चरणा डोळ्याने पाहिन रूप प्रेमे आलिंगिन आनंद भोजन भावे वाणी म्हणेना ढाल रुक्माई ढोबा रुक्माई ढाल रुक्माई ढोबा रुक्माई.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी.
माझी सकळ.